माधुरी दीक्षित अनेक वर्षांपासून इंडस्ट्रीमध्ये सक्रिय आहे आणि तिनं अनेक गाजलेल्या सिनेमांमध्ये भूमिकासुद्धा साकारल्या आहेत. माधुरी जितकी प्रोफेशनल आयुष्यामुळे चर्चेत असते, तितक्याच तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलही चर्चा होतात. माधुरी आणि संजय दत्तच्या अफेअरच्या चर्चाही रंगलेल्या. बॉम्बस्फोटात संजय दत्तचं नाव आल्यामुळे त्यांचा ब्रेकअप झाला. पण तुम्हाला माहिती आहे का, माधुरी दीक्षित आणि सुप्रसिद्ध गायक सुरेश वाडकर यांच्या लग्नाच्याही चर्चा होत्या. याबद्दल आता स्वतः सुरेश वाडकर यांनी मौन सोडलं आहे. सुरेश वाडकर यांनी साहित्य तकला मुलाखत दिली. या दरम्यान त्यांना माधुरी दीक्षितच्या घरचे तुमचं आणि माधुरीचं लग्न ठरवण्यासाठी तुमच्या घरी आलेले का, हे खरं आहे की या अफवा होत्या फक्त, असा प्रश्न विचारण्यात आला. यावर सुरेश वाडकर म्हणाले की काय झालं असेल हे देवाला माहीत, पण ही पतंग कोणी उडवली? ही पतंग अजूनही हवेत आहे. जर माधुरीसोबत माझं लग्न झालं असतं तर आज ती माझ्यासोबत असती. दरम्यान सुरेश वाडकर यांनी माधुरी दीक्षितसोबत लग्न करण्यास नकार दिला असं म्हटलं गेलं. सुरेश यांच्या नकाराचं कारण खूपच विचित्र होतं. माधुरी ब्राह्मण महाराष्ट्रीय कुटुंबातून आली आहे आणि तिला चित्रपट पार्श्वभूमी नव्हती. जेव्हा माधुरीचं नाव इंडस्ट्रीत झालं तेव्हा तिचे वडील योग्य जोडीदार शोधू लागले, परंतु खूप प्रयत्न करूनही त्यांना अभिनेत्रीसाठी योग्य जोडीदार सापडत नव्हता. गायक सुरेश वाडकर अभिनेत्रीच्या वडिलांच्या मनात आले. हे त्यावेळी घडलं जेव्हा सुरेश वाडकर त्यांच्या करिअरला सुरुवात करत होते. सुरेश वाडकर हे माधुरीपेक्षा बारा वर्षांनी मोठे आहेत. गायकाने माधुरीशी लग्न करण्यास नकार दिला कारण ती खूपच बारीक आहे. या कारणामुळे अभिनेत्रीच्या वडिलांना खूप धक्का बसला. सुरेश वाडकर यांनी लग्न करण्यास नकार दिल्यानंतर काही वर्षांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये अबोध चित्रपटातून माधुरीने चित्रपटसृष्टीत प्रवेश केला आणि आज ती बॉलिवूडच्या महान नायिकांपैकी एक आहे.